नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. आपण आरसोली लघु प्रकल्प जो की वंजारवाडी स्थित आहे, या लघु प्रकल्पात आपण पाहतोय जलसमाधी आंदोलन सुरू आहे. वंजारवाडी येथील जे ग्रामस्थ आहेत त्यांची या भागात शेती आहे आणि यांचं असं म्हणणं आहे की भूमला जी नवीन अमृत टू पॉईंट झिरो ही पाणी पुरवठा योजना आहे, या योजनेच्या अंतर्गत या पाणी पुरवठा करण्यात येऊ नये या मागणीसाठी यांचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी महिला भगिनी असतील, सोबतच तरुण युवा शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. तसेच भूम नगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी त्यांच्या अग्निशमन दलाची कृती समिती टीम या ठिकाणी आलेली आहे. सोबतच भूम पोलीस ठाण्याचे पोलीस या ठिकाणी सुरक्षा करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. भूम तालुक्याचे तहसीलदार जयवंत पाटील या ठिकाणी तहसीलदार हे या ठिकाणी तहसीलदार यांच्यासोबत ग्रामस्थांची चर्चा सुरू आहे. भूम तालुक्याचे तहसीलदार या ठिकाणी आलेले आहेत.
त्यांना रिक्वेस्ट करायचं नाही, त्यांना बोलायचं नाही, त्यांना त्यांना हे करायचं नाही, ते मोबाईल
तहसीलदार असतील, हो पाटील, पोलीस निरीक्षक सूर्यवंशी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. ते ग्रामस्थांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतायत.
हॅलो,
नाही नाही.
त्यानंतर शासनाला रद्द स्थगिती ना देऊ द्या, फक्त मला परिस्थिती लक्षात घेऊन त्यावेळेस आरक्षण आहे, परंतु त्यावेळेस पाईपलाईन बी आहे हे नमूद करायला पाहिजे होतं. आणि त्यावेळेस अध्यक्ष म्हणले त्या क्षमतेची पाईपलाईन आहे, दोन पॉईंट एकोणीस उचलण्याची ही आता चालूची पाईपलाईन आहे सत्तर एच पी, डबल कशाला दीडशेची मग साहेब चुकीचं आहे का? पहिले क्षमतेची आहे होती पाईपलाईन आणि त्या काळाचे नगराध्यक्ष म्हणतात नाही ती क्षमतेची बसवली, आरक्षणच्या क्षमतेची पाईपलाईन
हलगर्जीपणा करू नका, हलगर्जीपणा करू नका तुम्ही.
नाही नाही पाटील, हो जिल्हाधिकारी एवढं करू शकत होते का नाही? चौकशी होऊन येईपर्यंत काम करून घ्या एवढंच, स्थगिती नाही. मी वरिष्ठाकडे प्रस्ताव पाठवतो, ह्याचा फेरविचार व्हावा आणि आणि असं असं डॅम तिथं असताना बरं विजयदादाची पत्रकार परिषद आहे, त्याच क्षमतेची मी त्यावेळेला पाईपलाईन टाकली.
पाणी प्यायला मोकळं दिलं आपले पाणी प्यायला आणि देणार ठेवा हे.
आता गरज नाही नवीनची म्हणले अठरा तारखेची काढा ते, मग ते नगराध्यक्ष म्हणतोय गरज नाही आणि तुम्ही मग बिल उचलायसाठी लांबती करता का?
आज चार गावाला भिका लागावं लागला आम्हाला, चार गावाला. तुम्ही शांत डोक्यात थोडा आवाज उठवा. तुम लडू हम कपिस असं करू नका तुम्ही, नाही तुम्हाला.
ना ना मिलिंद, त्याचं नेट आणि ते बंद करा.
दादा अहो त्यांनी रंग ओळखून पंपात जीनात राहते उगे लोक इडी धनगर आपले.
पुढून घ्या ना, फ्रंटून घ्या ना. अय ती घेऊन बोला ना.
अ माईक द्या आतमध्ये, इथं इथं द्या माईक. मामा अय मामा इथं द्या माईक, इकडे घ्या.
अ डोंबाळे पाटील या इकडे.
अलीकडे या थोडं, माईक येत नाही तिथवर.
ए घेऊन जा ही माईक.
ए बाय वायर सोड ना थोडी.
बोला.
ट्रॅक्टर दोन्हीकडे पुरावा माईक
सोडा तुम्ही, हात सोडा.
आंदोलकांना कळण्यात येतं की आपण अलीकडल्या बाजूला यायचंय, आपल्याला शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचंय.
गाडी ट्रॅक्टर काढून लावा.
आंदोलन आपल्याला शांततेने झालं पाहिजे. पोरांनो, आपल्याला जायचं नाही, आपल्याला अलीकडल्या बाजूला थोडं थांबा. अजिबात कोणी शांतपणे भडकलं पुढे जायचं नाही.
थोडस माग आहे की थोडस माग आहे, ट्रॅक्टर घ्यायला लागलो इथं.
जवळून घ्या ना इकडून पलीकडून.
थोडं पुढे ट्रॅक्टर घ्यायला लागलो इथं.
ए, बास बास बास, राहू दे.
चालू करायचं बाजूला, चालू करा, करा चालू, इकडे जाऊ.
कुणी बी डोकं लावू नका. मीडिया मीडिया येऊ द्या. मीडिया आल्याशिवाय काय आपल्याला होणार? आपण कुठवर जर गेलं तर काय उपयोग होणार आहे? आपल्याला दखल घेणारच येणार आलं नाही अजून. आपल्याला मीडियाच्या माध्यमातून दखलच होत असते महाराष्ट्रभर. हा? काय?